ठाकरे गटाच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधात याचिकेवर ही सुनावणी होतीये. न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली या सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. rahul narwekar यांच्या आदेशाविरोधात उद्धव ठाकरे गटानं याचिका दाखल केलेली होती सर्वोच्च न्यायालयात, ज्यावर आता सुनावणीला सुरुवात झाली आहे. शिंदे गट हाच खरा पक्ष, हीच खरी शिवसेना असा निकाल rahul narwekar यांनी दिलेला होता आणि त्यानंतर ठाकरे गटानं या संदर्भात आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केलेली होती, ज्यावर आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे. rahul narwekar यांच्या निकालाविरोधात या याचिकेवर आता सुनावणी होतीये. न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली या सुनावणीला साधारणतः तीनच्या दरम्यान सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांच्या आदेशाविरोधात ही याचिका उद्धव ठाकरे गटानं दाखल केलेली आहे. अधिक माहिती घेतोय आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे यांच्याकडून. ज्योत्स्ना, काय अधिक माहिती या सगळ्या संदर्भात सुनावणीला सुरुवात झाली आहे?
अगदी बरोबर आहे लागवी. आपल्या सर्वांना माहिती आहे की rahul narwekar विधानसभेचे अध्यक्ष, त्यांनी आमदार पात्र आणि अपात्रता यावर ठाकरे गटाच्या आणि शिंदे गटाच्या दोन्ही गटातल्या कोणत्याही आमदारांना अपात्र किंवा अपात्र केलं नव्हतं आणि त्याचमुळे ठाकरे गट जे आहे ते rahul narwekar यांच्या विरोधात जे आहे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. तर शिंदे गटाने rahul narwekar यांच्या विरोधात जे आहे ते मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. rahul नार्वेकरांच्या निकालावरती आता सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि ती म्हणजे ठाकरे गटाच्या याचिकेवरती सुनावणी आहे, जिथे आमदार शिंदे गटाचे आमदार अपात्र का केले गेले नाही अशा प्रकारचा हे प्रश्न मांडला गेलेला आहे.
निश्चित,
न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेमध्ये ही सुनावणी सुरू आहे.
अगदी
या सुनावणीमध्ये ठाकरे गटाला आज निकाल मिळतोय की परत पुढची तारीख मिळते याकडे सर्वांचे लक्ष असेल.
निश्चित. ज्योत्स्ना, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती करता.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.